Good morning, hi hello सगळ्यांना, नमस्कार. कसे आहात सगळे? मी कोमल, आपल्या Foodie komal या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. तर जैसलमेरच्या दुसऱ्या दिवशीच्या ट्रिपमध्ये आम्ही काय काय पाहिलं, कुठे कुठे गेलो हे आज शेअर करते आहे. तर सकाळी सकाळी मॉर्निंग व्ह्यू पहा असा होता. टेंटमध्ये राहण्याचा एक्सपिरियन्स आमचा खूप छान होता. मॉर्निंग वॉक केलं थोडंसं. पूर्ण बारीक रेत आहे सगळीकडे. झाडं बिलकुल थोडीफार खुरटी झुडपं आहेत फक्त, मोठी झाडं तर दिसतच नाही आहेत. त्यानंतर रेडी झाले मी. छान होता टेंट आतून. त्यानंतर निघालो आम्ही. जाताना रस्त्यात आम्हाला उंट उंट टांगा दिसला, तर त्यात पण सफारी करून घेतली, त्याचा पण एक्सपिरियन्स घेतला. आणि सायवीरला वाळूत चालायलाच फार आवडत होतं, टांग्यामध्ये बसण्यापेक्षा तेच छान वाटत होतं. आम्हाला एक प्रश्न पडला की इकडं हिरवं वगैरे काहीच दिसत नाही आहे, तर हे लोकं उंटांना काय खाऊ घालत असतील? तर आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की ते बाजरा वगैरे इकडं चालतो राजस्थानमध्ये, तेच खाऊ घालतात आणि त्याच्यावरतीच हे उंट राहतात. दुसरं तर हिरवं काहीच चारा नाही आहे इकडं.
खुरटी झुडपं आहेत फक्त सगळीकडे. त्यानंतर निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला.
मागास होतं चार पाच किलोमीटर गाव गाव
इथून आम्ही जाणार होतो लोंगेवाला बॉर्डरला.
इकडं दिसते काय का डोंगर आहे का काय का, सगळं सगळं इकडं बघ इकडं.
बस एक लास्ट
रस्ता पूर्ण सुनसान आहे. गाड्या ज्या दिसतील फक्त त्या की आर्मीच्या गाड्या आहेत आणि ज्या टुरिस्ट गाड्या आहेत की जोंगे ज्या Longewala border, Tanot Mata border, Pakistan Bharat Pakistan border बघायला जातात त्याच गाड्या दिसतील.
मिलिटरीच्याच गाड्या दिसतील इकडे जास्त आणि फिरायला आले लोक. आर्मीचीच गाडी.
दुसरी एकही व्हेकल इकडे नाही आहे.
बॉर्डर एरियाला तीच लोक जास्त.
क्या ये कैसा लग रहा है आपको पापा?
रस्ता खूप छान आहे, कुठेही खड्डा वगैरे बिलकुल काही नाही, साफ रस्ता.
इधर देखो ना, खिड़की से इधर देखो, बाहर सामने से देखो.
सामने से इधर देखा मुझे वो साइड से, वाह पूरे कैक्टस से भरा हुआ है ये तो.
जाताना कुठेही काही हॉटेल वगैरे कुठेच काही नाही आहे.
इसको तो
त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर पॅकेज फूड नक्की चिप्स, बिस्किट,
रेगिस्तान कैसे लग रहा है आपको?
तो क्या है?
नमकीन वगैरे घेऊन चला, कारण की रस्त्याने
फिर क्या है?
ये जंगल है
कसले स्टॉल वगैरे काहीच नाही आहे. मुलं जर छोटी छोटी मुलं तुमच्यासोबत असतील तर
जंगल में इतने छोटे छोटे पौधे हैं.
होते ना.
उंच झाड.
तुम्ही हे पॅकेज फूड नक्की ठेवा,
रुईला पाणी लागत नाही.
हे सगळे बिन पाणी येणार
कारण की भूक लागली मध्येच तर हॉटेल्स वगैरे काहीच नाही आहेत.
सगळे झब्ब झुप सगळे असे.
पेट्रोल पंपांमध्ये कुठेच दिसत नाही आहे, त्याच्यामुळं गाडीची टाकी फुल करून घ्या.
सह्याद्रीला पाणी लागत नाही. दुसऱ्या ते फुलाचं कसलं हे पांढऱ्या फुलाचं हे येतच जे पुन्हा ते काठी नाही सगळं निवडले आपलं येत होती पहिली बघ आपल्या इकडं काठी ते जोडप असायचे.
एकसुद्धा घर दिसत नाही आहे. सर्वाईव्ह करणं मुश्किल आहे या डेझर्टमध्ये.
ती झाडे काय त्याला म्हणते मला
पाणीच नाही आहे तर कसे राहणार लोक.
क्या कर दिया तूने? कौन से प्लेनेट है? कौन से प्लेनेट बता ना.
पाणी नाही व्हायला वन्य प्राणीची भीतीच नाही काही.
पूर्ण रिकामा रोड आहे.
पक्षी नाही तर पक्षाचा किलबिल आवाज नाही.
काय खात्यान प्राणी पक्षी इथं?
सगळी खुरटी खुरटी झुडपं आहेत, क्वचित एखादं मोठं झाड आहे
नाही, प्राणी नाही, हरण वाघ सिंह तसा काय प्रकार नाही.
आणि सपाट प्रदेश आहे पूर्ण, की डोंगर वगैरे नाही.
काय नाही तसं, पाणीच प्या नाही.
रस्ता मोकळा होता म्हणून मी थोडंसं ड्राईव्ह करून पाहिलं की गाड्या वगैरे ट्रॅफिक वगैरे काहीच नव्हतं.
सम गावापासून आम्हाला एक दोन अडीच तास लागले असतील लोंगेवाला बॉर्डरला पा बघायला, तिथपर्यंत पोहोचायला. लोंगेवाला बॉर्डरला जे युद्ध झालं, भारत पाक पाकिस्तान युद्ध एकोणीसशे एकाहत्तर साली जे झालं, की खूप डेंजर होतं ते, की की पाकिस्तानचे दोन हजार सैनिक रात्रीचा त्यांनी हल्ला केला. तर त्यावेळेस लोंगेवाला बॉर्डरवरती ट्वेंटी थ्री पंजाब रेजिमेंट ची एक युनिट होतं, त्यामध्ये फक्त एकशे वीस सैनिक तिथं होते आणि मेजर कुलदीप चंदपुरी यांनी तो लढा दिला की एकशे वीस सैनिकांनी फक्त दोन हजार सैनिकांना पळवलं होतं तिथून.
इथून बरोबर हातात जायचं.
आणि फायनली पोहोचलो आम्ही लोंगेवाला बॉर्डरला.
ये
आर्मी टँक दिसतात इथे पहा, झेंडा लावलेला आहे किती मोठा तिरंगा आपला.
छुटका पवन चक्की इसका, छुटका पवन चक्की.
आणि हा पाकिस्तानचा टँक की अजूनही तिथं ठेवला आहे की प पळून गेले ते पाकिस्तानी सैनिक तेव्हा राहिलेला त्यांचा, तो तसाच अजून आहे इथं. हे त्यांनी तिथं बनवून ठेवलंय की कसं वॉर झालं होतं ते.
ये देखो, ऐसे लड़ाई हुई थी, देखो इधर से आए थे, इधर से आए थे, ऐसे लड़ाई हुई थी.
इकडून एकशे वीस सैनिक, इकडून पाकिस्ताननी हल्ला केलेला.
इंडिया का प्लेन भी है.
आपली इकून
म्युझियम आहे तिथं छोटंसं की ज्यात हत तिथे हत्यारं वगैरे ठेवलेली आहेत.
या व्हिडिओ काढलाय तुमचा.
आणि हे बंकर पहा, जेव्हा युद्धाच्या वेळेस खोदले होते तेव्हा फक्त सिमेंटच्या वाळूच्या वगैरे गोण्या लावलेल्या होत्या. आता ते पत्रे वगैरे ठोकून व्यवस्थित केलंय, पण इथंच आपल्या सैनिकांनी युद्ध केलं.
तेच बंकर आहेत हे.
अरे पीछे चलो ना मेरे आगे पीछे नहीं समझ में आता क्या तेरे?
ये कैसी चढ़ाई है? तुम अपने नौकर लेके चला।
आणि ह्या शहीद योद्ध्यांसाठी एक सॅल्यूट तर झालंच पाहिजे.
ती मग काय नाही, लय जागा गदारोळ झाला का ती हटली, मग आर्मी आली त्यांच्या जागा अशी गंमत
तिथून पुढे आम्ही निघालो नंतर तनोट माताच्या मंदिरात मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
आहे. इकडली
सगळे बी एस एफ इकडे.
तिथून एक एक दीड तास लागला असेल जायला आम्हाला.
नाही, ही आर्मी वाली, ही आर्मी वाली ट्रेनिंगसाठी बी एस एफ वाली बॉर्डर बॉर्डरला जातात.
तिथून पुढचाही रस्ता असाच होता,
आता यांच्या इथे चेकपोस्ट आहे आणि बाकी आता इथे पुढे बॉर्डर.
जास्त गाड्या वगैरे काहीच नाही. तनोट माता मंदिराचं हेच एक वैशिष्ट्य आहे की लोकं तिथं पाहायला जातात की तिथं युद्धाच्या वेळी इतके एवढे बॉम्ब पडले तर तेवढ्या परिसरात एकही बॉम्ब फुटला नाही, तो तसाच राहिला. ते अजूनही त्या मंदिरात सेव्ह करून ठेवलेले आहेत, रिफ्यूज करून ते बॉम्ब ठेवलेले आहेत. त्या मंदिराची पूजा केली जाते अजूनही तिथं, की ते बी एस एफच्या जवानांच्या हाती सोपवलेले आहे काम. आणि हे पहा मेन गेट आहे तनोट माता मंदिर, जे गोल्डन कलरचं दिसतंय ते गेट आहे. हे मंदिर आहे पहा तनोट माता मंदिर, देवीची मूर्ती. देवीची सेवा इथे केली जाते दररोज, पूजा वगैरे, प्रसाद. आणि हे ते बॉम्ब आहेत की जे युद्धात त्यावेळेस पडले होते आणि त्यातला एकही फुटला नव्हता.
दर्शन घेतलं आम्ही.
ए, टच मत करो, टच मत करो, बस बस, स्लोली स्लोली, छोड़ दो, छोड़ दो.
बॉर्डर मूवीमध्ये ह्या मंदिराचा उल्लेख आहे पहा. तिथून पुढे निघालो आम्ही भारत पाकिस्तान जी बॉर्डर आहे ती पाहण्यासाठी. अर्धा पाऊण तासात पोहोचले असेल आम्ही तिथं. आणि हे पहा, बॉर्डर पलीकडे जे दिसते ते पाकिस्तान एरिया आहे. मध्ये तारा लावलेल्या आहेत, सगळे कुंपण घातलेले आहे. अलीकडे भारत, पलीकडे प पाकिस्तान असा एरिया, पूर्ण सपाट एरिया दिसतोय. आणि मध्ये एक तारेचं कुंपण आहे पहा. त्याच्या पलीकडे जे दिसतंय एक ते पाकिस्तानचा एरिया आहे. ही बॉर्डर.